मतदार यादी व मतदान केंद्रासंदर्भात माहितीसाठी हेल्पलाइन उपलब्ध. भारत निवडणूक आयोगाने अधिसूचनेद्वारे कोकण पदवीधर, मुंबई पदवीधर व मुंबई शिक्षक मतदारसंघाचा द्विवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. बुधवार 26 जून 2024 रोजी मतदान होणार आहे. मतदारास मतदार यादी संदर्भात तसेच मतदान केंद्रासंदर्भात माहिती देण्यासाठी हेल्पलाइन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. मतदारास मतदार यादी संदर्भात तसेच मतदान केंद्रासंदर्भात माहिती देण्यासाठी कोकण विभागातील पालघर 02525250808, ठाणे 02225342125, रायगड 02141224131, रत्नागिरी 02352226248 आणि सिंधुदुर्ग 02362228824 हे हेल्पलाइन क्रमांक उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या हेल्पलाईनद्वारे मतदाराचे नाव कुठल्या केंद्रात आहे किंवा नाही याबाबत माहिती देण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे, असे निवडणूक शाखेकडून कळविण्यात आले आहे. सोमवार 1 जुलै 2024 रोजी मतमोजणीची प्रक्रिया आगरी कोळी संस्कृती भवन, सेक्टर 24, नेरुळ पश्चिम, नवी मुंबई येथे पार पडणार आहे.